सुस्वागतम. आज गणेशोत्सवानिमित्त इथे टिपरी नृत्य सादर करत आहोत कारवांचीवाडी कांबळेवाडी सौ इंदिरा कांबळे यांच्या घरी. तर आम्ही आज नृत्याला सुरुवात करत आहोत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री गणरायाला वंदन करून तसेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपतींना मानाचा मुजरा, माझी ग्रामदेवता श्री महालक्ष्मी भराडी आईच्या चरणी नतमस्तक होऊन जमलेल्या सर्वांना माझा सादर प्रणाम. टिपरी नृत्यासाठी सुरुवात करत आहोत. आळविते हे रूप चंडिकेचे, महाकाली वैष्णवीचे.
ये तू सभारंगणी आळविते, हे रूप चंडिकेचे, महाकाली वैष्णवीचे, हे रूप चंडिकेचे. असुरांचा नाश कराया गगनी तुझे भरारी.
कधी होशी तू चामुंडा तर कधी होशी महाकाली. दृष्टा
हे रूप चंडिकेचे, महाकाली वैष्णवीचे, हे रूप चंडिकेचे, महाकाली वैष्णवीचे.
हा माझा गणराया नाचत आला, पायी बांधून घुंगुरवाळा हा माझा गणराया नाचत
घरी आला, पायी बांधून घुंगुरवाळा हा माझा गणराया नाचत आला, पायी बांधून घुंगुरवाळा हा माझा गणराया नाचत आला.
शिव पार्वतीचा बाळ हा मायेचा, शिव पार्वतीचा बाळ हा मायेचा, कस घुंगुरवाळा हा माझा गणराया नाचत आला, पायी बांधून घुंगुरवाळा हा माझा गणरायावरी.
चंदनी पाटावरी, नक्षीदार चंदनी पाटावरी,
माझ्या गणा कसा नेसलाय पीतांबर पिवळा, कसा नेसलाय पीतांबर पिवळा, भाळा शोभतोय चंदनी टिळा, पायी बांधून घुंगुरवाळा हा माझा गणराया नाचत आला, पायी बांधून घुंगुरवाळा हा माझा गणराया नाचत आला.
पायी बांधून घुंगुरवाळा माझा गणराया नाचत आला, पायी बांधून घुंगुरवाळा हा माझा.
गणराया नाचत आला.
आनंद वाटे हा मनोमनी माझ्या गणाचं रूप पाहुनी.
माझ्या गणाचं रूप पाहुनी, माझ्या गणाचं रूप पाहुनी.
माझा गणराया त्याची प्रेमळ माया, माझा गणराया त्याची प्रेमळ माया, लहान थोरांना आनंद झाला. पायी बांधूनी घुंगुरेवाळा हा माझा गणराया नाचत आला. पायी
मायेचा शिव पार्वतीचा बाळ माये कसा वर्षाने घरी आला. पायी बांधून घुंगुरवाळा गणराया नाचत आला. पायी बांधून घुंगुरवाळा माझा गणराया नाचत आला.
तुझ्या मुरलीने राधिका ही झाली पहा बावरी, तुझ्या मुरलीने राधिका ही झाली पहा बावरी.
अशा युगायुगाची आपुली जोडी, असे युगायुगाची आपुली बावरी, तुझ्या मुरलीने राधिकाई झाली बाबावरी.
गोलकातच जमले आपुले हे प्रेमाची घेते,
तुझ्याच साठी वेळोवेळी पुनर्जन्मी घेते, तुझ्याच साठी वेळोवेळी फिरून जन्म मी घेते.
नयन मनोहर रूप है सुंदर, नयन मनोहर रूप है सुंदर, छवी तुझी रे हासरी. तुझ्या मुरलीने राधिका ही झाली पहा बावरी, तुझ्या मुरलीने राधिका ही झाली पहा बावरी.
तुझे राधिकाई झाली बाबावरी, तुझ्या मुरलीने राधिकाई झाली बाबावरी.
मथुरेमध्ये जन्म घेऊनी गोकुळात तू वाढसी, गोपगड्यांचे रक्षण करण्या चमत्कार तू दाविसी.
गोपिकांचे रक्षण करण्याकार तू दाविसी.
तुझी समाया कुणाना कळे, तुझी समाया कुणाना कळे, या त्रिलोकी भुवरी. तुझ्या मुरलीने
संत संगासही लागली रंग तुझा हा निळा.
यमुना तळी कातर वेळी, यमुना तळी कातर वेळी, वेणू वाजवी श्रीहरी. तुझ्या मुरलीने राधिका ही झाली पहा बावरी, तुझ्या मुरलीने राधिका ही झाली पहा बावरी. असे युगायुगाची
आपली जोडी, असे युगायुगाची आपली जोडी.
की मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, पण त्याप्रमाणे मुलगी ही जीवनाला प्रकाश देणारी पणती आहे. ती बहीण आहे, पत्नी आहे, माता आहे. म्हणून स्त्रीभ्रूण हत्या न करता तिला जन्माला येऊ द्या. लेक वाचवा, देश वाचवा. जो तो म्हणतो मुलगा पाहिजे नको त्या मुली, जो तो म्हणतो मुलगा पाहिजे नको त्या मुली, मुलींविना सांगा कशाया पेटतील चुली, मुलींविना सांगा कशाया पेटतील चुली.
जो तो म्हणतो मुलगा पाहिजे नको त्या मुली, जो तो म्हणतो मुलगा पाहिजे नको त्या मुली, मुलींविना सांगा कशाया पेटतील चुली, मुलींविना सांगा कशाया पेटतील चुली.
जो तो म्हणतो मुलगा पाहिजे नको त्या मुली, जो तो म्हणतो मुलगा पाहिजे सांगा कशाया पेटतील चुली.
जो तो म्हणतो मुलगा पाहिजे नको त्या मुली, जो तो म्हणतो मुलगा पाहिजे नको त्या मुली, मुलींविना सांगा कशाया पेटतील चुली, मुलींविना सांगा कशाया पेटतील चुली.
नको धरू मुलाची हाव, नको भेदभाव, का मारता निष्पाप जीव तारणार देव.
का मारता निष्पाप जीव तारणार देव, का मारता निष्पाप जीव.
होती लग्न सारी रुढिया चाली, मुलींविना सांगा कशाया पेटतील चुली, मुलींविना सांगा कशाया पेटतील चुली. जो तो
म्हणतो मुलगा पाहिजे नको त्या मुली, जो तो म्हणतो मुलगा पाहिजे नको त्या मुली, मुलींविना सांगा कशाया पेटतील चुली, मुलींविना सांगा कशाया पेटतील चुली.
बाई गर्भपात करुणी कन्येचे होशील मवाळी, मुलींविना सांगा कशाया पेटतील चुली, मुलींविना सांगा कशाया पेटतील चुली.
जो तो म्हणतो मुलगा पाहिजे नको त्या मुली, जो तो म्हणतो मुलगा पाहिजे नको त्या मुली, मुलींविना सांगा कशाया पेटतील चुली, मुलींविना सांगा कशाया पेटतील चुली.
मुलींविना सांगा कशाया पेटतील चुली, मुलींविना सांगा कशाया पेटतील चुली.
1 2 3 4 गणपती बाप्पा जय जयकार. निसर्गरम्य आरोग्य रक्षण म्हणा ग, निसर्ग रक्षण आरोग्य रक्षण म्हणा ग. पर्यावरण शुद्ध ठेवा सांगूया चला ग, पर्यावरण शुद्ध ठेवा
सोडती ग, येईना पाऊस धरती ग.
जंगल झाडे तोडती ग, येईना पाऊस धरती ग.
गाड्या मोटा गाड्या मोटारी चालती, वायू भीषण सोडती,
सोडती, वायू भीषण सोडती, वायू
येऊनी जडले जीवा ग. पर्यावरण शुद्ध ठेव सांगूया चला ग. जंगल झाडे तोडती ग, येईना पाऊस धरती ग.
जंग
अति प्रदूषण झाले जगती,
गती प्रदूषण झाले जगती.
ना धड वायू मिळेना शुद्ध हवा ग, ना धड वायू मिळेना शुद्ध हवा ग. पर्यावरण शुद्ध ठेवा सांगूया चला ग. ग येईना पाऊस धरती ग, जंगल झाडे तोडती ग, येईना पाऊस आरोग्याची करू प्रगती,
आरोग्याची करू प्रगती, आरोग्याची करू प्रगती.
ग. पर्यावरण शुद्ध ठेवा सांगूया चला ग.
शुद्ध ठेवा सांगूया चला ग, पर्यावरण शुद्ध ठेवा सांगूया चला. वदनाला देव गणपती चतुर्थीला पूजिला, देव गणपती चतुर्थीला पूजिला.
प्रथम गजवदनाला करू आरती, प्रथम गजवदनाला देव गणपती चतुर्थीला पूजिला, देव गणपती चतुर्थीला पूजिला.
भारी शोभे कस्तुरी टिळा,
पीतांबर पिवळा,
पायी तुझ्या वाजतो घुंगुरवाळा, पायी तुझ्या वाजतो
चतुर्थीला पूजिला.
करू आरती प्रथम गजवदनाला, करू आरती प्रथम गजवदन या त्याला चंदन उटी लावू गंध टिळा,
दुर्वा तांदूळ वाहूया त्याला,
नैवेद्याला लाडू मोदक दाऊया नैवेद्याला. करू आरती प्रथम गजवदनाला, करू आरती प्रथम गजवदनाला देव गणपती
चतुर्थीला पूजिला, देव गणपती.
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. 1 2 3 4 कांबळेवाडीच्या पोरी हुशार. बोला भराडीन माते की जय, बोला महालक्ष्मी माते की जय.
खाली कोण ग उभी, कोण ग पोरी, भिंत्याची दोरी, माथ्याला पीक भारी, खाली कोण ग उभी, खाली कोण ग उभी, तिला मी दिली.
पेरवे
कोणाला दिले, आली होती मालीन तिला मी दिले. कोण ग पोरी भिंत्याची लांब दोरी, मोड ग पोरी भिंत्याची लांब दोरी, खाली कोण ग उभी, खाली कोण ग उभी, खाली कोण ग उभी, खाली कोण ग उभी.